नमस्कार मंडळी, जय शिवराय. कशा आहात? मजेत ना? शिवरायांचा छावा या चित्रपटानंतर धर्मरक्षक महावीर छत्रपती संभाजी महाराज या चित्रपटाची चांगलीच चर्चा चालू आहे, कारण या चित्रपटाचं एक नवीन पोस्टर आउट झालेलं आहे. पण या चित्रपटामध्ये नेमकं छत्रपती संभाजी महाराज यांची भूमिका कोण साकारणार आहे
हा प्रश्न मात्र सर्वांनाच पडला आहे. जेव्हा या सिनेमाची अनाऊन्समेंट करण्यात आली होती तेव्हापासूनच प्रेक्षकांमध्ये अशी चर्चा होती की या चित्रपटामध्ये आपल्याला गशमीर महाजनी हे छत्रपती संभाजी महाराज यांच्या भूमिकेत दिसणार आहेत. आणि मी याआधी या विषयावर एक व्हिडिओ बनवला होता ज्यामध्ये मी हे स्पष्ट केलं होतं की या मूवीमध्ये आपल्याला गशमीर महाजनी छत्रपती संभाजी महाराज यांची भूमिका साकारताना दिसणार आहेत. याचं एक प्रमुख कारण म्हणजे स्वतः गशमीर महाजनी यांनी हे स्पष्ट केलं होतं की छत्रपती संभाजी महाराज यांच्यावर एक दोन भागाचा मोठा चित्रपट येत आहे.
आणि त्या व्यतिरिक्त या वर्षाच्या शेवट शेवटाला म्हणजे ऑक्टोबरच्या आसपास आम्ही छत्रपती संभाजी महाराजांवरती दोन भागांचा एक मोठा चित्रपट निर्मित करणार आहोत. सो पहिला भाग आम्ही ह्या वर्षी शूट करू, पुढच्या वर्षी रिलीज करू आणि दुसरा भाग आम्ही त्यानंतर शूट करून परत.
याच्यावरून तरी हेच निश्चित होतं की ते याच मूवीबद्दल बोलत आहेत. पण नुकतंच काही महिन्यांपूर्वी गशमीर यांनी पुन्हा एकदा हे स्पष्ट केलं आहे की ते छत्रपती संभाजी महाराजांवर सध्या तरी कोणत्याही मूवीमध्ये काम करणार नाही आहेत. मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमिकेत गशमीरच का पाहिजे?
कारण शिवरायांचा छावा या चित्रपटामध्ये आपण सर्वांनी भूषण पाटील यांना छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमिकेत कुठेतरी कॅरेक्टर मिसमॅच होताना बघितलंय. त्याचऐवजी गशमीर यांनी संभाजी महाराजांचा रोल अगदी परफेक्ट साकारलेला आहे असं पर्सनली मला तरी वाटते. याबद्दल तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
सध्या तरी या मूवीमध्ये छत्रपती संभाजी महाराजांच्या रोलमध्ये नेमकं कोण दिसणार आहे हे अजून मेकर्सनी स्पष्ट केलेलं नाही,
म्हणून आपण ते सर्वांना सांगणं हे चुकीचं होईल. पण आउट झालेल्या पोस्टर्समधून एक अचूक अंदाज आपण नक्कीच लावू शकतो
आणि मी लावलेल्या अंदाजानुसार हे दुसरे कोण नसून अनुप सिंग ठाकूर हे आहे.
तर याचबरोबर धर्मरक्षक महावीर छत्रपती संभाजी महाराज या सिनेमात श्रद्धा शिंदे, तृप्ती राणी, anushree Mane आणि तसेच विशाल फाळे हे काही रील स्टार दिसण्याची शक्यता आहे, कारण या सर्वांनी त्यांच्या इन्स्टा अकाउंटवरून या सिनेमाचं पोस्टर पोस्ट केलं आहे. त्याचबरोबर हा सिनेमा पॅन इंडिया रिलीज होतोय, म्हणजेच मराठी, हिंदी, तेलुगू, कन्नड, तामिळ, मल्याळम या भाषांमध्ये देखील आपल्याला हा चित्रपट पाहायला मिळणार आहे. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.